अमरावती शहर भाजपच्या वतीनं काल स्वदेशीचा वापर या विषयावर बचत गटातल्या महिलांचा मेळावा आयोजित करण्यात आला. महिलांना आत्मनिर्भर करण्यासाठी देशभरात विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. कुटुंबातली स्त्री आत्मनिर्भर झाली की संपूर्ण कुटुंबाचा सर्वांगीण विकास होऊ शकतो. या पंतप्रधानांच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन बचत गटांच्या महिलांनी विदेशी वस्तूंवर न अवलंबून राहता स्वदेशी वस्तू उत्पादित कराव्यात, असं आवाहन माजी मंत्री प्रवीण पोटे पाटील यांनी यावेळी केलं. बचत गटांच्या माध्यमातून शेवया, पापड, रेडीमेड ड्रेस निर्मिती, ब्युटी पार्लर, विविध वस्तूंची निर्मिती करणाऱ्या लघु उद्योजक महिलांना नारी शक्ती सन्मान पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. पंतप्रधानांनी महिलांना आत्मनिर्भर करून त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध कल्याणकारी योजना राबवल्या आहेत. त्यामुळे आम्हाला आत्मविश्वास मिळत आहे, असं त्यांनी सांगितलं.